जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपण प्रत्येकाकडून काही ना काही शिकत असतो आणि म्हणून माझं असं मत आहे की आपल्या जीवनात क्षणोक्षणी आपले शिक्षक हे बदलत असतात. आपण जेव्हा जन्माला येतो त्या दवाखान्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिला स्पर्श त्या डॉक्टरचा होतो, त्या नर्सचा होतो आणि ते आपल्याला शिकवतात की जगण्यासाठी आपल्याला आता संघर्ष करावा लागतो. आपण जेव्हा घरी येतो तेव्हा आपले आई वडील आपले शिक्षक होतात आणि ते आपलं जीवन कसं सुरळीत चालायला पाहिजे त्यासाठी आपल्याला शिकवत असतात. त्यानंतर आपण शाळेत जाऊ, शाळेमध्ये आपल्याला शिक्षक मिळतील. आपण कॉलेजमध्ये जाऊ, कॉलेजला आपल्याला शिक्षक मिळतील, आपल्याला मित्र मिळेल, आपल्याला प्रेयसी मिळेल, आपल्याला आणखी काही मित्र मिळतील. हे सगळे लोक आपल्या जीवनामध्ये काही ना काही आपल्याला शिकवत असतात. चांगलं असेल, वाईट असेल, काही धडे असतील, ह्या सगळ्या गोष्टी शिकवत असतात. पुढे लग्न करू, पत्नी ही आपली एक शिक्षक असू शकते, पती हा शिक्षक असू शकतो. जेव्हा मोठे होऊ, म्हातारे होऊ, तेव्हा मुलं आपल्याला काहीतरी शिकवत असतात. म्हणजे जन्मापासून ते मरेपर्यंत माणूस हा जर विद्यार्थी दशेत असेल तर त्याच्या जीवनात त्याच्या आजूबाजूने असणाऱ्या प्रत्येक व्यक्ती त्याला काही ना काही शिकवत असतो. आणि जर ही भावना प्रत्येकाकडून काहीतरी आपण शिकू याची जर भावना आपल्यामध्ये जर रूढ झाली तर आपण मुख्य रूपाने शिक्षक दिन साजरा करू शकतो. तो केवळ एक दिवस नव्हे, 5 सप्टेंबरच नसेल तर जीवनातला प्रत्येक दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करू. म्हणून माझ्या जीवनामध्ये मला येणाऱ्या प्रत्येक, आलेल्या प्रत्येक व्यक्तीला मी शिक्षक दिन म्हणून शुभेच्छा देतो, कारण की प्रत्येकाने मला काही ना काही शिकवलं. म्हणून आज शिक्षक दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.